आग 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 ऐक, अयो आग आग ऐक अयो.
ए, मला पैसे देणार आहे का नाही?
कशाला?
तुम्हाला मी काय सांगितलंय? मला काय लागतं?
काय लागतंय तुला?
मला अमृत लागतंय.
अमृत. कसलं अमृत?
मला आता त्याच्यात पैसे पाहिजे ते.
कशाला पाहिजे ते?
मला 10 रुपयाचे.
अग बिघडले काय तुला का? तू कुठनं पिऊन आली काय कळना. चार माणसांना जर बघितलं का नाही दारात तू दारू पिऊन धिंगाणा घालते.
कोण कोण 10 रुपयाला आहे? कोण 10 रुपयाला आहे?
आम्ही पिलोय.
हा.
चार माणसांना जर कळलं का नाही की तू दारू पिली आणि आमच्या हात उचलते, नाव ठेवते नि माणसं नाव. पोराचं अजून होया जायचं कोण पोरगी देखील द्यायचं नाही.
ते पर्राचं पर्राचं बघा येईन काय पर्राचं पर्राचं करते. तुम्ही पैसे देणार आहे का नाही?
आता कुठनं देऊ? रुपडी नाही खिशात, किस्सा मोकळा आहे तर बघ.
आहे दा. ए तुमच्या तुम्ही कळत नाही का? मला मी पैसा मागितला, पैसा द्यायचं.
बिघडल्यासारखी करू नको. वाट नाही आता जाता बघ. तू एक काम कर, तू घरात चल, मी काय करतो.
तुम्ही पैसे मागितले, मी कशी तुम्ही पैसे देते? तसं पैसा कोण द्यायचं मला?
नाही ऐक की, तू देते मान्य आहे. एक काम कर, तू घरात चल, मी तुला काय करतो, कोरा चहा करतो आणि तुला 2 कप चहा पाच म्हणजे तुझी उतरण.
मला तसलं ते नाही आवडत म्हणलंय की दाव्या, मग तसलं कशाला देता याच्या दाव्यात?
लगा हिनं माझ्या पर सपाटाच लावून धरलाय हा सपाटा. चपटीव चापटी चपटीव चापटी. हो, येडापणा करू नको. अगं दारू
हे कोण कोण येड आहे? येडं कोण आहे?
मी येडा आहे, सात येडा आहे मी.
हा.
गावात मला कोण चांगलं म्हणत नाही. गावातल्या येड्या बाबळी सुधारल्या पण मी अजून सुधारलो नाही.
येडा बांबू आहे तू, येडा बांबू.
मी येडा बांबू आहे, पण मी येडा जरी असलो तरी मी तुला एक गोष्ट सांगतो. हे बघ, दारू पिल्यानं माणसाच्या किडन्या खराब होत्या, त्या लिव्हरवर सूज येते. तुझ्या किडनीत अटॅक बिटॅक जर आला तर तुला मरेपर्यंत मला सांभाळावं लागल. विचार करायची गोष्ट आहे. तू घरात चल.
मला दोन किडनी, तुमच्यासारखी एक नाही हो किडनी. तुम्ही पैसे द्या मला पहिला. मी म्हणले ते करत जाऊ, तुम्ही माझ्या बाप पुढचं बोलत जाऊ, मला लय राग येतो.
अगं ना देऊ कुठनं तुला पैसे?
तुम्ही कुठनं बी द्या, मला पैसा पाहिजे म्हणजे पैसा पाहिजे.
लगा कुठनं पैसा असलं तर देऊ का कसं देऊ?
हे आपला राजवाडा आहे का?
राजवाडा एका आन जाऊन कुठेतरी एखाद्या मंदिराला जाऊन झोपा म्हणाव.
हा. झोपा, जा मंदिराला जा.
काय का आता कसं आडक्यागत बोलती, कशी आडक्यागत बोलती या.
को मला बोलत नाही, मला नीट मला कळतंय सगळं.
नाही आता मग तू काय देऊ कुठलं तुला पैसे?
मला काय सांगा, चल चप्पल घाला.
कुठं?
माझी कुठे गेली चप्पल? इकडं माझी चप्पल आहे, इकडं इकडं.
अगं माझी हाय बिघडल्यागत कर ना का, ती चप्पल राहिली तुझी तिकडं. काय लागा या बायनं लागा मोठा खेळच लावलाय माझा.
चला.
कुठं?
ए इकडे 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 रस्ता दिसतोय का इकडे?
तिकडं काय उचलाय आपल्या बापाची?
मग पैसे पाहिजे, चला पाहिजे.
आपण तिकडं कुठनं देऊ?
कोणापासून मी घेऊन द्या, मला पैसा पाहिजे, मला पाहिजे, पुढचं बोलायचं ना माझ्या बजेला.
आता भीक मागून देऊ का एखाद्याला?
हा भीक मागाय असं असं करत बसायचं तिथं. चाललं म्हणले नाही.
आता गाड्या हिनं चांगला सपाटा लावून धरलाय.
ए, तुझ्या.
काय नीट चाल बाया, कुठनं बुद्या सुचली ना अर्धी क्वार्टर घरात ठेवली.
ए,
कठीण.
आईला आता ही मोठ्या असेल का नसेल घरी काय माहिती, बघावं लागेल. अरे ए, अरे मोठ्या, बरं झालं तू इथे भेटलास.
हा मग काय तुला काय स्वर्गात माझं पिरियड भेटायला पाहिजे होतं काय?
अरे नाही बाबा, चल आपल्याला जायचंय.
कोणाचं माहित झाले
अरे माहित नाही रे, जायचंय आपल्याला.
आता? ए बाबा, आपण येत नाही असं कुठं बी. कुठं जायचंय कुठं ते सांगा आधी.
हा वाजत आहे ना, तिकडे जायचंय.
कोणाची जत्रा आहे?
अरे जत्रा नाही, कार्यालयात लग्न आहे.
मग कोणाचा ऑर्केस्ट्रा आहे?
ऑर्केस्ट्रा नाही, लग्न आहे, लग्न.
बंडा लागा तो तुझ्या बापाच्या लग्नाला सांगेल नाही, कमीत कमी आईच्या तरी लग्नाला सांगायला पाहिजे होतं.
हं? अरे त्याच्या आईला, माझ्या आईचं लग्न नाही तिथं.
मग
हा हाय कुणाचं तरी, मला माहिती नाही.
अरे पण आमंत्रण नाही जायचं कसं?
अरे आपल्याला कोण खाऊ आमंत्रण देते, जायचं तिथून जेवून यायचं. हा?
बंडा आता माझं कसं झालंय, कमीत कमी मला 8 दिवस अन्न मिळत नसतं र.
हा. हा. कर काय झालं?
अरे प्रॉब्लेम तसा झालाय.
लग्न आहे तर जत्रा आहे का?
अरे जत्रा असू दे लग्न असू दे, पण मला हो बिना आमंत्रणाचा इकडं मारा भेटायला लागलाय मागापासून.
काय झालं बाबा?
अरे रात्री नाही का रात्री आपण जत्रेला गेलो.
ह ह
जत्रेला गेल्यावर प्रॉब्लेम हा झाला की तुम्हाला क्वार्टर घे, मी क्वार्टर घेतली, अर्धी क्वार्टर आपण फुडली, तो एक पॅक हाणला, मी एक पॅक हाणला, हाणला का नाही?
ह हो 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 आणला की.
अर्धी क्वार्टर माझ्या खिशात टाकली.
हो हो हा
मी घरी आलो, घरी ठेवली. पण म्हटलं क्वार्टर बायकोनं बघितली तर बायकोला संशय ही नवरा रात्री दारू पिऊन आलाय म्हणून, म्हणून क्वार्टर तांब्यात ओतली बाबा.
हा हा हा
आणि तांब्या ओतली आणि बायको गेली की पाणी म्हणून प्यायला, आणि बसली पिऊन, चढली दारू.
हा होय. म्हणजे
आला का सकाळपासून माझ्यावर झोपीच दिली, मला दारूच प्यायची आणि दारूच प्यायची. आता काय करायचं?
आईला राव, वहिनी तुम्ही कापासून दारू प्यायला लागलात?
लय दिवस झाले.
ओ अशी फकाळती भूत लागल्या गत. लय दिवस झालं म्हणते हिनं दारूचा जिंदगीत कधी वास तरी घेतला का ना, म्हणते लय दिवस झालं दारू पिती म्हणून.
आईला राव. बरं एक काम करायचं का, आपण लग्नाला जायलोत ना, घ्यायचं का त्यांना बी सोबत?
हा हा
तिथून नाचाय सोबत होईल आपल्याला.
आईला ती बी खरं नाचून दारू उतरण कर.
उतर चल.
येड्या डीजेच्या आवाजानं जास्त हिला दारू चढायची. बंडा मला मार काय स्वसाना 100 देतो का?
हा हा हा. ए बाबा माझ्याकडे नाहीत पैसे.
दिला का?
नाही पैसे नाही बाबा.
दिला का? अर्धे आर बंडाव लागा पाया पडतो लागा बंडा दिला का?
ए बाबा, अरे ए बाबा तुला काय करायचं ते कर.
माय मारणार मारते बायको लागा.
अरे बाबा यायला मला जायचं, मी जातो घेऊन येतो.
चालला कर.
बंडाव 50 तरी दे की, एका फुग्या पुरत तरी.
नाही बाबा.
चल.
ओ
त्यांना 100 दे म्हणतोय कोणाला बी.
पक्की रावली तो माझी आज.
राजा भाऊ, ऐ करण्या, अरे थांबा.
ए थांबायला येणार नाही मला.
हा?
अरे तिकडे लगीन लागले, जेवायला जायचंय आम्हाला.
अजून जेवलेच नाही बे.
नाही जेवलं ना.
आईला मी जेवून आलोय.
तू दुसऱ्या कार्यालयात गेला असशील.
अरे नको, तू कोणत्या कार्यालयात जायला?
अरे एक कार्यालय सोडत नाही आम्ही.
हा.
आता जो खालच्या कार्यालयात जेवून आलो या.
बरं जाऊ दे, तुम्हाला कळलं का काय?
हा काय कळलं?
हे बघ तुला सांगतो, मी मोठ्याकडे गेलो होतो.
गेला होता.
काय सांगू तुला, हा हा हा, काय थंड वातावरण पडलेलं, मस्त असं म्हणजे सूर्य ढगात गेलेला आणि त्याच्या राजवाड्याचा असा चक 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 चाललेला, असा चक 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 चक.
वातावरण थंड होत, सूर्य कसा करत होता? हा पुढे
हा तुला सांगतो, मोंट्या आला असा राजवाड्यातून बाहेर, मोंट्याच्या मागे तुझी बायको आली.
बाहेर आला, बायको आली.
मी म्हणलं चला आता मोंट्याला घेऊन कुठं माहिती का मंगल कार्यालयात जेवायला जाऊ.
हा
जसाच monti आला तसंच मी म्हणलं अरे बरं झालं मी तुझ्याकडे यायला लागलो होतो. काय सांगतो तुला, मोंट्याची बायको आहे का, मोंट्याची बायको, मोंट्याची बायको दारू पिली.
हा बर, दारू पिली वे.
हा.
अरे दारू पिलीस खरं झालं, पण कोणता ब्रँड पिली या?
हा. आता मला काय माहिती कोणता ब्रँड पिली ती.
आता मोठ्या फुटकाळ पितो माहिती आहे या, पण तिचं काय दुसरा ब्रँड आहे का?
हा आता मला काय माहिती, पण मोंटीची बायको दारू पिली, मोंट्याला टेन्शन मध्ये या.
टेन्शन मध्ये
तुला सांगतो मोंट्या कधी कचाटीत सापडत नाही.
आता सापडलाय,
हा आता सापडलाय.
आता कचाटीत सापडला आता सोडायचं नाही, आता सुट्टी द्यायची नाही त्याला.
सोडायचं नाही. मग एक काम करू, आताच जाऊ.
ह हा हो, कशाला काय मारायची का त्याची बायको दारू
हा आताच जाऊ दुकानात आणि अजून एक खांबा आणून देऊ त्याच्या बायकोला. का बरं?
नको नको नको
पाजून? हा हा
अरे monti जिरवायची ना, मग देऊ की खांबा एक.
नको नको.
अरे मग मोंटीची जिरून त्याची बायको काय? एक तुला सांगतोय बघ, एक काम करू आपण आपण
हा हा
पोलीस स्टेशनला जाऊ, पोलीस स्टेशनला जाऊ.
हा काय म्हणायचं माहिती का, पोलीस स्टेशनला जाऊन, पोलीस स्टेशनला म्हणायचं का साहेब हे दारू बी पित येत आणि दारू बी विकत.
आणि विकत्यात. हा असं सांगायचं, असं सांगायचं.
बराबर आहे. आणि पोलीस विश्वास पण ठेवत्याल का,
मग
हा हा
जी बाई दारू पिती ना ती बाई दारू विकती.
विकत ती. हा
मग एक दिन
हा मग बरोबर आहे.
हे खरं आहे.
मग सापडले सापडले.
कचाटे सापडला तर
आणि योग सारखा आपल्याला कशात ना कशात गुतावतो या.
काय
गुतवतोय. हा
मग त्याच मग गुतू की आता.
आता बरा गावला या. हा हाय का नाही?
चांगला गुतवायचा.
हा बरं, जेवण करून येता का तुम्ही?
हा अरे जेवण करायला जायचं होतं, पण जाऊ दे, माघारी आलो जीव आपण.
जेवण करून येता का जायचं? हा बरं चला चला, हे महत्वाचं आहे,
चला.
ह्याला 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 गुतवायचा,
गुतवायचं त्याला आता, गुतवायचं.
हा
आईला दारू, आईला मोठीची बायको दारू पिली.
ह्याला गुतवायचा, ह्याला गुतवायचा.
त्या मोठ्याला सुट्टी द्यायची ना आता, अजिबात नाही. ओ साहेब आले, साहेब साहेब साहेब,
साहेब साहेब
अरे
बंद करा, बंद करा गाडी.
आईला बरं झालं,
नमस्कार साहेब.
काय झालं?
आम्ही
नमस्कार नमस्कार.
नमस्ते नमस्ते.
आम्ही
इकडे ये की व्हायचा
नमस्कार नमस्कार.
हा
तुमच्याकडे निघालो होतो आम्ही.
साहेब.
हा,
अहो गावाकडे लक्ष आहे का नाही तुमचं? का फुकटचा पगार घेता नुसता? हा
गावात दोन राऊंड असतात माझं.
दोन राऊंड असतात कशाला? कार्यालय जेवायला असतात का?
त्या दिवशीच कोणाच तरी भांडणं झालती, मी राऊंड मारून गेलो होतो.
हा भांडणं झालती. सांग पांड्या.
आता किती भांडणं लागले ती गावात, दारू विकते ती चौकात येते दगडी. हे जे
नाही नाही, आपण काय भांडणं सांगायला आलो का? भांडणं सांगायला आलो का?
भांडाय नाही, भांडण नाही, पण दारूच दारू.
हा सगळ्यात महत्वाचं एक टिप द्यायला आलोय तुम्हाला.
हा हा
हा
हो सांग काय?
आम्हाला काय वाटतं, गावात दारूबंदी झाली पाहिजे.
हा
हा
आपल्या गावात एक दोघ जण आहे ती, दारू विकते ती नवरा बाई काय ती दारू विकते ती,
हा
काय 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 नवरा बायको
दारू विकते दारू. मग
हो
आजपर्यंत मी तीच मला कळालं होतं, ते आज नवलच कळालं.
अहो त्यांच्या तोंडाकडे बघितलं तुम्हाला वाटणार सुद्धा नाही दारू विकत असतील म्हणून.
हो
हा
बाई तर एवढी सोजवळ आहे का नाही, असं वाटाय पाहिजे ग, ही बाईले सभ्य आहे बाबा, ही दारू
हा
नाही नाही
विकत नसेल.
मग
आपण ती दारू पिती पण निघती पण.
हा ते
हा मग
ऐका, 2 मिनिट ऐका.
हो हो साहेब,
खालच्या आळीला का वरच्या आळीला?
तुम्हाला काय करायचं घर दाखवतो ना.
हा
साहेब हप्ते चालू आहेत तुमचे.
हा मला तसं वाटायला लागलं
हप्त्याचा पोलीस नाही, मी
मला तर तसंच डाऊट.
हा
लगेच जातो, लगेच धरतो जाग्यावर.
मग वर चाळीला आहे ती विकते ती.
पण जातो माहिती का पण तुम्हाला कुठे जायचंय ते?
वरच्या आळीला गेलं की मला समजतंय.
साहेब.
हा
अजिबात नाही, सोबत चला, आम्ही घेऊन जातो ना तुम्हाला.
हा हो चला.
हा आम्ही घेऊन जातो. काय ए म्हणा गाडी बस त्यांची, आम्ही पुढे पळतो.
चालतंय.
चल.
नाही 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 नाही, मी संग चालत तू गाडी साईडला लावतो ना.
हा
काय ही गाव दिसत.
हो चला चला चल चल.
बरं लावा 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 गाडी, इथंच लावा,
चला बस, चला चला आपलं चला.
त्यात किती
इथंच लावा.
थांबा थांबा,
दारू पिऊन.
साहेबाला काय करू देऊ नका, मोठ्याची वाट लागली
नाही नाही
हा
अजिबात.
नाही नाही नाही
हो
हा
नाही काय नाही, चला साहेब चला
हा चला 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 चला. हा असू दे, नाही कोण नेत गाडी. हा चला
चला.
चला.
आणि जर ही खोटं निघलं का नाही
दारू बंद झाली.
हा
मग तुम्हाला धावतो मी काय चीज.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
खोटं नाही चल, नाहीच खोटं.
नाही
हो कोण म्हणतो खोटं आहे?
असून थांब, सगळी गोळा करतो की एका जाग्यावर. मरणाची लाकडं कुजली ती ही बी. एवढंच आपलं संध्याकाळी मटण करायला होते नी. आणतो की पुरतं. मरणाचं काट झालं ते.
किती किलो आणले मटण?
2-2.5 किलो आणायचं चाल.
म्हणते
साहेब
साहेब शेवगा ह्यांच्या घरी.
लय माझा आला काय दारू काय?
कुणी ऐकली या?
तुम्ही दोघं नवरा बायको दारू विकता वर? हा विकता ती विकता वरनं पिता बी.
काय रे जेव साहेब, अहो साहेब मला सांगा, एवढ्या 6 महिन्यात माझी तक्रार तुमच्यापर्यंत आली आहे का दारू पिली म्हणून?
अरे मी तुला लय चांगला समजतोय, गावातला प्रतिष्ठित माणूस म्हणून, आणि चांगलं पोरग आहे म्हणतोय, पण तू असं करावं?
साहेब जी प्रतिष्ठा असतं ना तीच झाकून काय काय असलं काळ धंदा करतात.
हा
हा
साहेब गावात किती पिणार आहे ते मला सांगा बरं.
गाव
एका तरी माणसाने या फाकड्याची तक्रार दिली का तुमच्याकडं? आता ही पोर बघा, ही
नाही दिली.
हा
पेत दारू, पेत का नाही दारू?
त्याला लय वेळा मी पेताना बघितलं आणि समजून बी सांगितलंय.
ह्यो तरी सांगितलं का नाही?
हो
आला का कधी माझ्याकडे दारू प्यायला?
नाही,
म्हणजे दारू
आला का? हा ही पोर पेत का नाही दारू?
नाही साहेब नाही.
ह्यानं 6 महिन्यात कधी माझी तक्रार तुम
त्याला तर सगळा नाद दारू जुगार मटका सगळं करतय, तरी 3-4 वेळा 200 मार खाल्लाय त्यांनी.
बर मला सांगा साहेब, अजून कितीतरी जण तुम्हाला अशी आत्म बातमी देते दारू विकणाराची, हाय का कधी माझी तक्रार तुमच्याकडं?
साहेब तक्रार कशी करतेली? पिणारा कधी सांगाल का? त्याला वाटेल का आपला अड्डा बंद व्हावा, त्यामुळे तक्रार करत नाही ती.
हम्म
याचं काय ऐकू नका, तुम्हाला जे सांगितले ते खरं आहे.
हम्म
मला नीट खरं सांगायचं, दारू विकता का नाही?
काय अहो इथं प्यायला दारू नाही आणि विकू कुठनं तुम्ही, मला हेच काय कळणार जो साहेब?
पोरगी तर नॉर्मल आहे. काय रे तू म्हणला दारू?
हा म्हणला बघा,
मी
मला ती अजून किती व्यवस्थित दिसते.
हा म्हणला होता मला.
आव पण साहेब,
हा म्हणला हे पेले त्या ही विकते ती दारू,
हा,
अरे पण
आमच्याकडे आलता.
मी जर ह्यांच्या घराची झडती घेतली आणि जर मला जर नाही काय गावलं तर तुमच्या अंगाचं मात्र सालपट काढल्याशिवाय राहणार
घ्या.
साहेब एक काम करा, थांबा तुम्ही एक
नाही.
हा
मिनिट. साहेब तुम्हाला सोक्ष मोक्षच करायचं आहे ना? आम्ही अजून इथनं जागा सोडली का? आम्हाला माहित होतं का तुम्ही येणार आहे. तुम्ही जावा एकदा राजवाडा चेक करून या. जावा जावा तुम्ही, इथंच
जावा जावा.
एकच मिनिटात आलो, एकाने सुद्धा हलायचं नाही, एकाने सुद्धा.
थांब. हा थांबतो. नाही नाही या तुम्ही जावा.
नाही तर
हा जावा.
बंड्या, कोणी सांगितलं साहेबाला?
हा कुणी सांगितलं म्हणजे?
कोणी सांगितलं तर मी दारू विकतो म्हणून?
मी नाही सांगितलं, राजाभाऊने सांगितलं.
ए आपण नाही बाबा, मी तिकडं मंगल कार्यालय जेवाय गेलतो.
ए बाबा मी तुला सांगतो, मी राजाभाऊने सांगितलं. पण
आणि कोण म्हणलं बायको दारू पिली म्हणून? बोल का तू 2 मिनिटं.
अय बंड्या, काय रे कसं होतंय?
आयलं आयलं ना मला.
अरे तर सुधीत आहे.
अरे पण मी सांगतो ना तुम्हाला, मी सकाळी आलतो याला मंगल कार्यालय जेवायला.
अरे लबाड बोलतो. हा हा, लबाड बोलतो, लबाड बोलतो.
साहेब साहेब साहेब
हाना हाना हाना, ह्या आता बुरमुड्याला वाला चांगला हाना.
हा, जावा व्यवस्थित करा.
साहेब नाही नाही जाणार नाही आता. तुम्हाला आमच्यापर्यंत ह्यांना आणले का नाही? आमची ह्या तिघांवर तक्रार आहे.
ए इकडे या, ए इकडे या, ए इकडे या रे.
ह्यांच्या मानहानीचा गुन्हा मी दाखल करणार आहे. ह्यांना माझी आबरू घालवली, अख्ख्या गावात झाले मोठे दारू, बायको दारू पिली आणि मोठे दारू विकतो म्हणून. ए बोल का साहेबांना 2 शब्द.
अहो साहेब, ह्यांच्यावर काय विश्वास ठेवत जाऊ नका, ही असलीच आहे ती.
पिली का?
नाही नाही, एकदम क्लिअर आहे.
पिली का दारू? भांड्या इकडे रे तू.
हा
थांब थांब थांब, त्याला मार नको.
पिली का दारू?
मी काय करायचं ते करतोय, अजून इतका अधिकार नाही.
आपण साहेब मला ह्याने सांगितलं सकाळी बायको दारू पिली म्हणून.
हा आणि ह्याने मला सांगितलं.
आणि
म्हणजे
आणि ह्यांनी मला सांगितलं.
हा, आणि तुम्ही दोघांनी साहेबाला
थांबा थांबा
हा हा
सांगितलं.
थांबा थांबा थांबा.
हा
मी तुला म्हणलं दारू बायको दारू पिली कधी?
हा सकाळी
आणि तू का हो माझ्याकडे सकाळी आलाय
आईला नाही नाही मगा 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 म्हणला ना तू मगा.
कधी? अरे मी सासरवाडीला गेलतो 8 दिवस झाले लागा, मी आता तर आलोय. काय मटण आणाय चाललो होतो आणि तुला कधी भेटलो मी?
काय खोट काय खोटं बोलतोय राव.
बांड्या मला सांग, तू गांजा बिजा तर नाही ना वाढला?
जेवायला.
नाही बघ वाशा का मग.
आता कशाचं वासन कशाचं काय?
अरे तुझा दारूचा हेतूवर वास येतोय.
बघा माझा ह्या तिघांवर मानहानीचा दावा आहे. तुम्ही ह्यांच्यावर गुन्हा दाखल करताय का नाही? तर मी तुमच्यावर कलेक्टर पर्यंत तक्रार देतो.
मी करतो, मी करतोय.
ओ ए बाबा नको, ए साहेब यार माफ करा यार साहेब, काय नाही बाबा इथून पुढे नाही होणार.
चला तुम्ही पोलीस स्टेशनला. नाही नाही, पोलीस स्टेशनला चला.
ए मोठ्या, मी मित्र आहे गेला का तुझा?
चला तुम्ही पोलीस स्टेशनला चला पहिलं, चला.
नाही मित्र मित्र कमी कुत्री जे असाय तुम्ही. कुशाल लागा माझ्या बायकोवर आळ घेतला दारू पिती म्हणून. लाजा वाटा पाहिजे लाजा. लगा 8-8 दिवस शेव तुकडं खाऊन जगता तुम्ही. लगा माझी बायको लगा सोन्यासारखी. कधी तुम्ही घरी आला तर लगा चिकन शिवार तुम्हाला जेवाय घाला नाही. कुशाल लागा बायको आळ घेताय माझ्या. चल आपलं कशाला यांच्या नादाला लागते. घेऊ होय निमगी की तू.